याला आजकाल काही गिरायकही भेटा ना, रिक्षालाही वाढावी नाही. एक तर घराचं काम काढलंय ते अर्धच पडलंय, पैशाचा एवढा तुटवडा आला. आता नेमकं काय करावा? आता गिराईक तरी कशाला पाहावा? बरं रिक्षा वापावा तर पुन्हा पोटाचं काय, घराचं काम करायला आता नेमकं वापरू हे.
का चालले का तुम्ही रिक्षा घेऊन?
हा हं?
रिक्षा घेऊन चालले?
अरे बाबा गिराईकच नाही, त्याला भाडच नाही तर कुठं नेवती रिक्षा?
मग या इकडे, मी काय म्हणतो ते, तुम्ही ना आज काही करून मला पैसे देऊन जा बरं त्या हप्त्याचे.
हं?
तो हप्तेवाला येतो, तो जात बी नाही लवकर, घरच नाही सोडित. संध्याकाळ होती तरी इथंच बसायला राहतो.
त्याला सांगायचं मा- मालक घरी नाहीये.
काय तो म्हण तुम्ही पैसे घेतल्याशी जाणारच नाही.
अरे म्हणा घे, पण मालकाकडून घे ना.
तुम्ही येत नाही घरी, तुम्ही जाता निघून सकाळीच.
अरे बाबा पैसे नसल्यामुळं मला तर एक तोंड दाखवा वाटत नाही कोणाला.
ते काय करतो आधी येड्याने बोलतो फोन करतो आणि फोन नाही उचलला का मग घरी येतो.
हा हम्म
मला मागच्या वेळेस त्या बायामध्ये बोललेलं बचत गटाच्या, त्या बाया इतक्या बोलल्या, ते साहेब बी लय बोलला माहिती का, नुसता अपमान केला तिथं.
हम्म.
दोनच हप्ते थकले बा आपले.
आता नेमकं काय करावं? हे बघ रिक्षाला तर भाडं नाही
हम्म
आणि मलाही कोणी कामाला सांगा ना.
काय म्हणले होते का रिक्षाच्या भरोश्यावर आहे ना एवढं मोठं घराचं काम तुम्ही काढू नका.
हम्म.
आणि पत्राचं बांधा म्हणलं तर ते सलाबच्या नादी लागले.
अगं आज नाही उद्या होईल होईल होईल, पण तुला माहित आहे का माणसांना दम काढावा,
काय अहो आपल्याला कसं दम आहे, पण ते समोरच्याला दम आहे का?
आपाप जर दम. आता मला आमच्या तोंडाकडे पहा मग काय करते.
मग ती गाडी बी तुम्हाला काय वाटलं मोठे आयुष्य आहे का हायवे आहे तुम्हाला असं वाटलं काय माहिती.
अगं ही गाडी एकशे दहा किलोमीटर रोज जाती,
आणि किती कमवून आणती?
दोनशे रुपये.
हा मग लय झाले आपल्याला, आपल्याला बाराशे रुपये हप्ता भरायचा आहे.
मग आठ दिवसात सोळाशे येतील ना, आपल्याला बाराशेच भरायची, पण भाड्यात भाडंच भेटा ना तर काय करू?
अहो तुमचं कसं नियोजन मला तेच कळत नाही तुमचं. हा
काय कर बरं तू सांग मी काय करू नेमकं?
मी तुम्हाला काय म्हणले ते घराचं काम तुम्ही बंद करा, मिस्त्रीला पैसे देऊन ठेवले, घराचं काम अर्धवट. हा इकडे हप्त्यावाला दारात येऊन बसतो, बाया हसत्या माहिती का?
मी सांगतो तसं ऐक.
काय
मी आता आठ दिवस आहे ना जातो पुरीच्या गावाला निघून.
हा तुम्ही आणि मी काय करू एकटी घरी?
हम्म.
मला काय माफ करणार आहे का तू कर्ज?
हम्म. करणार नाही, मला घरी नाही मानायचं.
हो तो इथंच थांबा ना आठ दिवस, तो माणूस लय बेकार आहे हप्तेवाला.
मग तो काय करील?
इथं थांबा, तो असं चष्मा खाली करून पाहतो माझ्याकडं.
हा तो
हा हा
त्याला येऊ दे, आला ना.
त्याला येऊ दे नाही, तुम्ही ते पैसे देऊन टाका बाई हप्त्याचे. मला लय राग येतो माणसाचा, ते लय बेकार.
मॅडम
हम्म.
तुम्ही ना आज घरीच थांबा, तो जर आला ना तो नुसता असं कुदतोच.
तू काय बोकडे आहे काय कुदायला?
का आला? अहो म्हणजे पैसे भरा बाई, पैसे भरा असंच करतो.
मग भरा म्हणतोय ना मनावर.
हा भरू त्याला कळत नाही ना, त्याला तिकडं कोणाला तरी फोन लावते हेड ऑफिसला, तो तिकडून माणूस म्हणतो तिथंच थांब.
हम्म. मग मी काय करू?
तुम्ही तुम्हाला थांबतच थांबतो, पलंगावरच झोपतो.
हम्म. हम्म.
एक झोप झाली का बाई आणा माणशा आणा मला पोहे, तुम्हाला कळत नाही का साहेब येतो.
हम्म. त्याला म्हणायचं तुझ्या बापाची पेंड आहे का?
अहो पण मग असं जर एखाद्या बाईनं पाहिलं आपल्या घरात, ते बाय काय म्हणाली, बाय का साहेब घेऊन बसते काय घरात?
हो वाढतो ते आहे.
मग म्हणजे आपली इज्जत जाईल ना.
मग आता काय करू?
तुम्ही पैसे पहा कोणाकडे तरी,
जाऊ का सासरवाडीला?
तिकडे कोण देणार तुम्हाला पैसे?
तो बाप
हा मा बापाचे पहिलेच नाही देईल तुम्ही, हे घराच्या टायमाला आणले लाख रुपये.
आयला. आपला धर्मच तो आहे, आपण एक ज्याचे घेतले ना त्याचे देतीच नाही.
मग तेच करू करू तर आपण इथं आलो ना आता.
मग असं करतो, दोन वस्तू आहे माझ्याकडे विकायला, एक रिक्षा आणि एक तू.
हा काय मला पहा तुम्ही गिऱ्हाईक, ते रिक्षा राहू द्या, कसं तुम्हाला दोन तीनशे रुपये रोज आज तिचा. हा काय वाटत का तुम्हाला?
<laughs> अगं येडे, कर्जावाल्याच्या उरावर जावा, कोर्टाच्या पाठीमागून ही जुनी म्हण आहे ना.
म्हणे का हा
तू घाबरू नको, मी विलाज करतो.
हा मग तुम्ही ना आज घरातच थांबा, तुम्ही पहा त्या बाबाच नाटकं कशी, त्या साहेबाच तेव्हा तुम्हाला कळन काय म्हणते मी.
येणार आहे का तो?
हा तुम्ही घेता का पैसे?
ये आज आहे ना पंजा फायनल आहे. पंजा फायनल असल्यावर का नवा येत असतोय.
म्हणजे काय?
आखरीचा खेळ राहतो ना मटका.
अहो हप्त्याला पैसे नाही तुम्हाला मटका खेळायचं काही वाटत का?
अगं शे दोनशे आहे ना माझ्याकडं.
हा
हे बघ, वीस रुपयाची दारू पितो आणि एकशे ऐंशी रुपयाचा मटका खेळतो.
हा आणि किती पैसे येईन त्याचे?
मटका एकशे ऐंशीचा पट्टा आल्यावर एका रुपयाला दोनशे साठ रुपये, तर मग एकशे ऐंशी रुपयाचे पैसे किती होतील सांग?
हा दोन चार हजार येतील का?
अगं काय दोन चार हजार, हा दहा रुपयाला सव्वीसशे रुपये.
हा का?
हम्म.
हा मग जा मग तुम्ही मटका खेळायला, पण मग तो साहेब जायच्या आधी या बरं का, त्याला पैसे द्यावे लागन.
जाऊ का? अरे बा, त्याला म्हणा ऑफिसला घेऊन तू असं विकत घेईल मानावर आज.
हा का?
हा, त्याला म्हणायचं आकड्याचा खेळ साधा नको समजू, त्याला मटका म्हणत्या मटका.
हा मग मी तसं सांगत त्याला. हा
जर का चांगला बसला झटका तर तुला एका याच्यात पाहिजे गुटका.
हा हा का?
जाऊ का मग?
हा जा जा.
येतो मी.
हा ऑल the best. हा
हा.
बरं होईन बाई, आज जर आकडा लागला ना हे साहेब सगळे पैसेच भरून टाकू, त्याच यायचं कामच नको, इकडं लय त्रास देतो तो.
पाहतो आज बकुळे काय ना चार हप्त्यापासून मी वसुली लेतोय. बकुळे नेऊ या वाटवता थुका थुका त्या वाट आज घरात घुसूनच वसुली करतो. पाहू काय होत असेल ते होत. उघडत आहे कोणी घरात? आहे कोणी घरात?
ओ बाई, ओ बाई,
हो का?
काय माणसं पाहून झोपायचे तुम्ही, साहेबाला पाहून झोपायचे.
अ, तुम्हाला पाहिलंच नाही ना मी.
हा ते कवर थापा मारायचे आता.
थापा?
हा
आज तुम्ही पैसे घेऊनच जा, तुम्ही ना आज थांबू नका घरी.
नाही नाही, मी पैसे घेऊन जाईन ना बाई, पैसे घेऊन जाईन मी आज.
हा पैसे भरणार आहे, मा नवरा आहे ना आकडा लावायला जायला आज.
बरं तुझ्या लय चाटा झाले, चार हप्त्यापासून मी यायला पाहिजे माहिती, जावा जावा घर लागलं, जावा जावा घर लागलं राहते. तुम्हाला द्यायचे का पैसे? बोलायचे आमचे.
पैसे द्यायचे साहेब, पण आहे ना काय झालं मध्ये मध्ये थोडी तंगी आली, घराचं काम चालू होतं आणि गा- गाडी चालत नव्हती आमची.
हा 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 का बाई, तुमचे खूप नाटके झाले आता.
हा आमची गाडी चालली की मग लय पैसे
आता आम्ही कवर सण करायचे? मी समोरच्या साहेबाला कोणतं उत्तर द्यायचं तोंडाना?
भरणार आहे साहेब.
हा तो माझ्या पगार तो पैसे कापतो नाही वसूल झाली तर मला काय ठेवलंय तिने?
कशाला?
मा पगार तो पैसे कापून घ्यायचे साहेब लोक.
नाही नाही आता सांगा ना तुम्ही, आता जा तुम्ही ऑफिसला.
हा
मा नवरा माहिती का संध्याकाळी पैसे घेऊन ऑफिसला येणार आहे.
आणि जर नाही आलं मग काय करायचं?
आणि आज येणार आहे शंभर टक्के.
नाही नाही बाई, पैसेच घेऊन जा ना बाई. याच्या दिवस मुक्काम राहतो लाल सीड.
अहो, तुम्ही इथं काय थांबा ते बाय मला नाव ठेवते माहिती का?
मी सकाळी जरूर आहे ना, तीन दिवस जेवण नाही तुमच्या पैशा करता. सारखे साहेब लोक मला भानबाना बोलायचं.
एवढे काय बोलत आहे, आम्ही ब- कर्ज गेले तर आम्ही भरणारच आहे ना.
हो भरणार आहे, आम्हाला माहिती कधी भरत आहे. मला का मला कामावर खाली काढलं भरत का तुम्ही?
मग मा नवरा एक खट्टी भरणार आहे, पुढचे मागचे पुढचे सगळे.
हा नाही नाही, मला पैसे लागतील बाई आज.
अहो आजच घ्या ना तुम्ही.
आज मी रिकामा जाऊ शकत नाही, आज वसूलच करून जाणार.
नाही मी काय म्हणते माहिती का, आज तुम्ही जा, आज मी गॅरंटी देऊन सांगते, कारण मा नवरा काय म्हणे आज मी ना मटकाला येतो म्हणे आकडा, हा लय पैसे येतील म्हणे.
हा असं का? आणि जर नाही आले मग?
अहो पैसे येणार आहे त्यांना माहिती गॅरंटी.
असं ना, किती वाजता येणार आहे
हा ते पाच वाजता, पाच वाजता आकडा लागल.
मग? मग मी पाच वाजेपर्यंत थांबून राहतो बाई.
नाही नाही तुम्ही काय थांबा तिथं, नवरा पाच वाजता येणार आहे, तुम्ही काही थांबू नका आज.
लागलं मला पोहे वेग बनवा. बरं मी काय बाई, तुम्ही सारखा आता पाच वाजता येणार ना, मला झोपू देते आपण.
हा अहो साहेब मी म्हण राहिले ना तुम्हाला पैसे देणार आहे ते
तुम्ही जर स्वयंपाक करा मस्त, अंडा भुर्जी वगैरे करा, साहेब खातो, साहेब खातो.
तुम्हाला.
पोहे बनवा तरी साहेब खातो.
अहो आमच्या घरात नाही चालत अंडा भुर्जी,
मग पोहे बनवा.
पोहे संपले संपले.
हा
तुम्हाला तुम्ही खुशाल झोपराल, तुम्हाला बँकेचे नियम माहिती का?
हा मग
काय अहो तुमचं मी जरी पैसे भरणार आहे तुमचा पगार थकेले का? बँक तुमची पगार करते ना.
हा करते ना पगार, पण माझी ड्युटी माझी करणंच आहे ना बाई.
आणि मग ही ड्युटी नाही तुमची, तुमचं फक्त काय आम्हाला सांगून जाणार का पैसे भरा,
मी बाई मी जर आलो ना पैसा वसूल केल्याशिवाय जातच नाही
ही तुमची नाही हे बळजबरी आहे. आम्ही जरी पैसे थकवले तुम्ही याच घेणार आहे, तुम्ही उठा बरं इथून.
बाई. तसं नका काय करू, तुम्हाला थोडंफार व्याज कमी करी माझे पाय बी दाबून दिले तर
मग काय शोभा येतं तुम्हाला? बँकेचे साहेब आहे ना तुम्ही, मग बायाला पाय दाबायला लावून राहिले.
मग आहे ना. मग मग तुमच्या इकडे मला एवढं थकावं लागतं, पाय तुमच्याकडे गाडी घोडी येत नाही काही.
हे तुमची बँकेचे नियम नाहीच आहे, कारण तुम्हाला काय वरून असं नाही सांगितलं तुम्ही बायाच्या घरात घुस.
बाई तुम्हाला अशी रकट दिल्याशिवाय तुम्हाला आमची मेन अडचण कळणार नाही काय.
अहो पहिले काय साहेब होते बचत गटाचे, ते बाहेरच उभा राहायचे गाडीवर, पण घरात सुद्धा घुसत नव्हते.
हा
हे तुमच्यासारख्या लोकांना
पण तेव्हा तुम्ही वसुली करत नव्हते ना. मी आता बाई घरात घुसतो ना, वसुली करायची बाहेरच निघत नाही. मी आठ दिवस थांबू शकतो एवढं. येऊ दे तो नवरा,
नाही नाही, हे तुमची बळजबरी झाली. मला नाही ऐकत का? मी भरणार नाही पैसे. निघा बाहेर, निघा.
का बरं नाही म्हणजे तुमच्या काय तुमच्या घरचं काय काढणार तुम्ही?
नाही तर मी ना केस टाकेन तुमच्या दारात. पहिले बाहेर होतो माझ्या घरातून. म्हणजे घरचं काय नाही, मला सर नियम माहिती.
घरचं
चल निघा.
द्यायच्या टायमाला कसं तुम्हाला गोड वाटली?
काय घ्यायला नाही तर भरणार आहे.
द्यायच्या टायमाला द्यायच्या टायमाला एवढं एवढं तोंड केलं तेव्हा मान तेव्हा मांजरीवाणी तोंड केलं ना, आता हा आता हत्तीवाणी तोंड वाशी ती.
हा, मी भरणार आहे. निघा लगे, अजिबात माझ्या घरात थांबायच नाही. हा हा हा, चल निघा लगेच निघा.
ए बाई पैसे दे.
काय पैसे बिशे भरत नाही, मला काय घेणं देणं नाही.
बरं बरं बाई, मी ना त्या ग्रुपच्या दहा बाय आणतो.
हा
हा त्या दहा बाय तो कपडे काढून घेतील.
हा, बरं घेतील ना.
हा पैसेच वसूल करीन.
काय त्याने दिले का मला पैसे?
हा कोणी दिले पाहिजे?
हा, त्या बायाने पैसे दिले का मला?
ए बाई जरा आवाज खाली करून बोल.
मग हा जा ना, कोणाला आणायचं तुम्हाला मी माहिती नियम शिकते ना मग.
हा तो दहा बाय बोलून आणतो. तू आता अगं घरीच घेऊन जातो. हा शिकव शिकव म्हणजे साहेबांना शिकते काय तू?
हा, पहिले लोक होते. हा मग असं कोणतं नाही मी तुमच्या घरात बसून झोपायचा.
वा रे वा. तुम्हाला आमच्या घाले बँकेमध्ये घालून ना तुम्हाला मोकळं करतील ना तेव्हा तुम्हाला समजेल.
हा, ही कोणती अशी घाले बँक आहे तुमची?
आमची बचत गटाची घाले बँक आहे.
हा माहिती आहे मला. जा काय करशील तर करून घ्या जा.
बाई बाई जरा ध्यानात ठेवा का, साहेबाला तरी कमी हाती लावलंय.
हा ना, कोणत्या बाय आणत्यात. हा हा, पैसेच नाही, जा.
हा जर बाया जर आल्या ना, बाया त्या बाई तुझ्याकडून पैसे वसूल करीन मी.
नाही भरणार. हा पाहिन मी, जा जा जा. पाहिले असे बँकेचे साहेब, बँकेचे साहेब का पहिले असे होते काय? घरात घुसायचे आणि लगेच पलंगावर झोपायचे आणि बाई आण खायला ना आण या प्यायला. जरी गेले आम्ही पैसे तर आम्ही व्याज तर भरणार आहे ना. थकले आमच्याकडून नाही, आमच्याकडे सध्या काही पर्याय. डायरेक्टच घरात घुसायचं. जा आण कोण आणतो पाहून घेईन मी बी. सांगितलं एकदा मानावर येणार आहे, पैसे भरणार आहे. पुन्हा मटके लावू लावू मोठे झाले, घरदार बांधले आणि या माणसाला आमच्याच मटक्यावर अं, भरोसा नाही. तर म्हणलं ना मानावर मटका लागणार आहे, येतील पैसे.